ते अजूनही मी असं असणारं जे आहे त्यांचाही डिसिजन झालेला नाही आणि आमचाही काही डिसिजन झालेला नाही. तेव्हा एकंदरीत महाविकास आघाडीच्या संदर्भातलं जे आहे ते आम्ही जसं म्हणालो की त्यांचे काही मतदारसंघामधले मतभेद चाललेले आहेत. काँग्रेसनी आपली असणारी यादी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे, पण मतभेदाचे उरलेले मतदारसंघ जे आहेत ते त्यांनी जाहीर केलेले नाहीत. त्याच्यामध्ये काही मतदारसंघ सेनेने क्लेम केलेले आहेत, पण अजून त्याच्यावरती सेनेने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. घेणार की नाहीत हे एक दोन दिवसात त्या ठिकाणी कळेल. त्यांचं एकदा आलं आणि तर आमच्याबरोबर बसायला ते जर मग तयार असतील तर आम्ही बसायला त्यांच्याबरोबर रेडी आहोत. नाही तर मग हे जे इतर संघटना ज्या आहेत त्या इतर संघटनांशी बोलून मग पुढे काय करता येईल ते आम्ही करू. त्याच्यामध्ये
आज संजय राऊत यांनी सुद्धा एक विधान केलं, ते म्हणतायत की तुम्ही सोबत युती तोडल्याची घोषणा करणं हे दुर्दैवी आहे आणि चार जागांचा प्रस्ताव तेव्हाही होता आणि आजही आम्ही त्या जागांवर कायम आहोत.
मी त्यांना चार जागा ज्या आहेत त्या परत देतोय, त्यांनी त्याच्यावरती लढावं. हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. पब्लिकली ते चार म्हणत असले तरी जे बैठकीला गेले त्यांना ऑफिशियली ज्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पक्षाच्या यांनी, त्याच्यामध्ये एक अकोला आणि दोन उरलेल्या अशा जागा त्यांनी ऑफर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलणं जे आहे ते थांबलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
आंबेडकरांची युती ही राजकीय राजकीयपेक्षा भावनिक जास्त असं म्हणतात ते.
तुम्ही किती किती तारखेपर्यंत थांबणार आहात, कधीपर्यंत थांबणार आहात?
ते मी कोणावरती कॉमेंट करणार नाही, ज्यांना कोणाचं करायचं. मी कालच जाहीर केलं की सव्वीसला आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करू.
त्यांच्या सोळा सीटवर आतापर्यंत टेढा सुटलेला नाही असा तुमचं म्हणणं आहे, काय सांगाल आपण?
ते मी तेच म्हटलं, त्यांचा तेढा संपलेला नाही म्हणून त्यांची याद्या जाहीर होत नाही आहेत.
सर, पण आपल्याकडून किती जागांसाठी काही प्रस्ताव किंवा दावा करण्यात आला?
ते त्यांचं पंधरा जागांचा तेढा संपेल नसेल तर मी कुठल्या मागणार आणि कुठल्या मागणार नाहीत. त्यांचं संपत नसेल तर मग ते जॉईंटली लग्न लढणार आहेत की वेगळे लढणार आहेत, हा त्याच्यातला इश्यू आहे.
सर, पहिल्या टप्प्याचं जे मतदान आहे ते विदर्भ पूर्व विदर्भामध्ये होणार आहे.
जर तुम्ही वेगळे लढला लढला तर
तिथल्या ज्या सहा सात जागा आहेत त्यांच्यासाठीचा अर्ज भरण्याच्या तारखा जवळ येऊन ठेपलेल्या आहे आणि अजूनही महाविकास आघाडीचं जागा वाटप किंवा फायनल झालेलं नाही.
ते माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक ते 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 फॉर्म भरणं हे ज्याचं क्रिमिनल रेकॉर्ड असतं त्याला वेळ लागतो, पण ज्याचं क्रिमिनल रेकॉर्ड नाही तो असताना दोन तासामध्ये भरतो.
अशा वेळी तुम्ही काय करणार आहात आता?
त्याच्यामुळे आम त्याच्यामुळे आम्ही जे उमेदवार सगळे जे काही फायनल करणार किंवा के केलेले आहेत त्या सगळ्यांचा हा रेकॉर्ड आम्ही असताना बघितलेला आहे की त्याचा फॉर्म दोन दिवसा दोन तासामध्ये भरला पाहिजे आणि त्यांना सबमिट करता आलं पाहिजे, एवढं आम्ही बघितलेलं आहे.
तुमच्या पक्षाची तयारी सुरू झाली आहे, किती उमेदवार तुमच्या अ, कमीत कमी उभे राहणार आहे?
तर तुम्ही सत्तावीस तारखेला अकोल्यातून फॉर्म भरणार आहात का?
नाही नाही अजून आमची काही तयारी झालेली नाही. सव्वीस तारखेला आमची काय तयारी ती आम्ही जाहीर करू.
तिसरी तारखेला
तुमचा स्वतःचा अर्ज कधी भरणार आहात?
तिसरी तिसरी आघाडी जर असं झालं नाही तर तिसरी आघाडी उदयास येईल का आणि त्याचं नेतृत्व आपण कराल का?
नाही, माझ अजून त्याच्याबद्दल मी काही भाष्य करू शकत नाही.
सर, तुमच्या फॉर्म भरण्याची चर्चा जी आहे तीही रंगते. तुम्ही कधी फॉर्म भरणार आहात?
नाही, मी सत्तावीस तारखेला भरणार आहे.
आणि सर,
अकोल्यातून तुम्ही फॉर्म भरणार?
सत्तावीस तारखेला
अकोल्यातून सत्तावीसतून भरणार आहे मी.
महाविकास आघाडी सोबत की महाविकास आघाडीच्या बाहेर?
सर, ज्या पद्धतीने
ते मी माझ्या पक्षाच्या वतीने भरत असतो.
सर अ,
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी लढणार आहे.
हे वारंवार म्हणतायत की अबकी बार पंचेचाळीस पार, पैतालीस पार. तुम्हाला वाटतं महाराष्ट्रामध्ये इतक्या जागा मिळतील महा महायुतीला?
ज्या पद्धतीने फोडाफोडी चाललेली आहे, उमेदवार पळवापळवी चाललेली आहे, त्याच्यावरनं एक गोष्ट क्लिअर झाली की यांची आता ताकद नाही किंवा जो दोन हजार चौदाला इफोरिया होता आणि दोन दोन हजार एकोणीसला जो होता तो आता पूर्णपणे संपलेला आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे उद्याच्या ह्याच्यामध्ये त्यांची जी स्ट्रॅटेजी मला असताना दिसते ती म्हणजे इतर पक्ष विकनिंग करा, त्यांची ताकद ठेवू नका, मग आपल्याला जिंकता येईल अशी परिस्थिती त्यांनी केलेली आहे तिथे.
जे पक्ष आहे, मोठे मोठे आणखी पक्ष आहेत, त्यांच्याकडे उमेदवार नाही आहे असं वाटतंय का?
ते पक्ष उमेदवार नाहीत म्हणूनच फोडाफोडी होते ना, पळवापळवी होते.
म्हणून फोडाफोड करतो.
सर, एकीकडे लोकसभेसाठी सगळेच पक्ष जोरदार तयारी करताना पाहायला मिळतात. तुमच्याही सभा झाल्या, शिवसेनेच्या झाल्या, राष्ट्रवादीच्या झाल्या, पण ह्या सगळ्यात काँग्रेसकडून तुम्ही म्हणता ते काँग्रेसला सात जागेवर पाठिंबा देईल, पण काँग्रेसच्या संघटनात्मक काहीच पक्षा किंवा जाहिरातबाजी जी आहे ती अद्याप झालेली नाही आणि तरी तुम्ही सात
आम्हाला माझं म्हणणं असं आहे की त्यांनी जाहिरातबाजी का केली नाही हे तुम्ही काँग्रेसवाल्यांना विचारा. आम्ही फक्त असं एक गुडविल गेस्चर म्हणून असताना महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत की नाही आहोत याच्या पलीकडे जाऊन आम्ही असताना सांगितलं की त्यांनी जर सात जागा आम्हाला कळवल्या की त्या आमच्या मतामुळे कुठच्या ते जिंकून येतील तर त्याच्यावरती पाठिंबा देण्याचा आमची ऑफर जी आहे ती कायम आहे.
आता सा-
बावनकुळेंनी एक विधान केलंय. बावनकुळे म्हणतायत की मोदी की गॅरंटी समोर निभावं लागत नाही, त्यामुळे संविधान बदलण्याच्या अफवा पसरवल्या जातात आहे, कुणाच्या बापालाही ते शक्य होणार नाही.
शेवटी कुठली गोष्ट बदलायची न बदलायची ही येणाऱ्या सत्ताधाऱ्या पक्षाच्या हातामध्ये आहे. म मला एकोणीसशे पन्नास सालचं आर एस एसचं त्यांनी घेतलेली शपथ ही आजही मला आठवते आणि त्याचा रेकॉर्डही आहे सगळ्या की आम्हाला संधी मिळाली तर आम्ही हे संविधान बदलू.
तेव्हा चारशे पार ज्यावेळेस ते म्हणतात त्यावेळेस संविधान बदलण्यासाठीच ते म्हणतात, राज्य शासन करण्यासाठी नव्हे. राज्य शासन करायचं असेल तर तीनशे असेल तरी तुम्ही राज्य शासन करू शकता. तेव्हा ते चारशे म्हणतात आहेत तेव्हा राज्य शासन करण्यासाठी नाही तर संविधान बदलण्यासाठीच करतात. हा आता लोकांना विश्वास यायला लागला आहे.
तर सांगलीच्या जागेवरनं ज्या पद्धतीनं म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये वाद सुरू आहे, स्वतः उद्धव ठाकरे यांनी जाऊन तिथे जागांची घोषणा करून टाकली.
सर, याला जोडून याला
काँग्रेस म्हणते की चर्चा सुरू असताना अशा पद्धतीनं जागेची घोषणा करणं हे अयोग्य आहे.
म्हणजे मी
असेच काही प्रकार तुमच्याही बाबतीमध्ये घडतात, म्हणजे बैठकीमध्ये चर्चा वेगळी होते, बाहेर कुणी काहीतरी वेगळंच बोलतं. काय सांगाल?
आमच्याच एक एक लक्षात घ्या की आमच्याकडची अशी कुठलीही चर्चा नाही, कुठलीही घोषणा नाही आहे. आमच्या त्यांनी असं तिथे जाऊन ते गो गोंधळ घालतात आहेत, काँग्रेस आणि शिवसेना गोंधळ घालते, तसा गोंधळ आम्ही काही घालत नाही आहोत. त्याच्यामुळे आम आमच्याकडून ह्या चर्चेमध्ये कुठेतरी बाधा येते किंवा काय करते नाही आहे. आम्ही त्यांना पहिल्यापासून म्हणतो की तुमच्या पंधरा जागा ज्या अनसेटल्ड आहेत, डिस्प्यूटमधल्या आहेत, त्या तुम्ही पहिल्यांदा सेटल करा ना. आणि प्रत्येकजण आपण बघत असाल की त्यांचं कोंबडं झाक झाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि वंचित बहुजन आघाडी आम्हाला साथ देत नाही, अमुक देत नाही, हे देत नाही चाललेलं आहे. माझं सरळ म्हणणं असं आहे की जे कोणी महाविकास आघाडीकडून बोलतोय त्यांनी पहिल्यांदा पॉझिटिव्ह स्टेटमेंट करावं की आमच्या पंधरा जागा रिझॉल्व्ह झालेल्या आहेत, हे स्टेटमेंट त्यांनी करावं. Thank you, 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 thank you सगळेजण, thank you,
Sir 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 एक महत्वाचा प्रश्न आहे. अ, Uddhav Thackeray यांच्यासोबत युती तोडल्याचा पुन्हा फेरविचार तुम्ही करणार आहात?
तुम्ही सर, एक शेवटचे प्रश्न आहे की तुम्ही अ, काल म्हणाला होता की जे आमची त्याच्या जे चर्चाच्या दार आहे त्या कुठे कुठेतरी संपलेली आहे, आता बंद झालेली आहे.
thank you Raja.